मित्रांनो, ही दृश्य आहेत गेवराई या ठिकाणची. या ठिकाणी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीला कशा पद्धतीने घेराव घालण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीने हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला तिथं बघायला भेटला, कशा पद्धतीने दोन गट एकमेकाला भिडले. यामध्ये लक्ष्मण हाके गाडीमध्ये होते, गाडीच्या बाहेर कशा पद्धतीने प्रचंड असा जमाव होता आणि हा जमाव थांबवण्यासाठी बरेचसे पोलीस बंदोबस्त सुद्धा होता. इतक्या पोलीस बंदोबस्तामध्ये सुद्धा लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर म्हणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, चपला फेकण्यात आल्या. परंतु आता प्रश्न असा पडतो की लक्ष्मण हाके यांच्यावर हल्ला का झाला, म्हणजे याच्या पाठीमागे मनोज जरांगे पाटील हे आहेत की आणखी काही कारण आहे, असा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. पण याचं कारण थोडंसं वेगळं आहे मित्रांनो. आमदार विजयसिंह पंडित यांनी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला आणि चलो मुंबई असं बॅनर लावलेलं होतं आणि यानंतर हे बॅनर बघून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्यावर वादग्रस्त विधान केलं.
यामुळे त्या आमदाराचे जे समर्थक आहेत ते आक्रमक झाले आणि त्यांनी कालची जर गोष्ट तुम्ही बघितली असेल तर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये लक्ष्मण हाके यांच्या पुतळ्याचं दहन सुद्धा केलं होतं. दरम्यान माझे पुतळे काय जाळताय, मला जाळा असं आवाहन लक्ष्मण हाके यांनी आमदार विजयसिंह पंडित यांच्यासह त्यांच्या समर्थकांना दिलं होतं. त्यानंतर आज हे गेवराई येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये लक्ष्मण हाके आले. त्यावेळेस दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि मोठा राडा झाला. पोलिसांकडून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न झाले. पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर दगडफेक केली, मोठा तणाव निर्माण झाला. मागच्या काही दिवसापासून लक्ष्मण हाके मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल वेगवेगळे विधान करत असतात आणि त्यामुळे सध्या हे प्रकरण तापलेलं आहे. आणि एकंदरीत या हाय व्होल्टेज ड्रामाबद्दल किंवा जे घडलंय लक्ष्मण हाके यांच्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत, व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.